नमस्कार, न्यूज दर्पण मराठीमध्ये आपले स्वागत आहे. तांत्रिक कर्मचाऱ्याच्या बदल्या रोखण्यासाठी आंदोलन, पाचवा दिवस असूनही संघर्ष सुरूच. वाशिम जिल्ह्यामधील महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीमध्ये तांत्रिक कर्मचाऱ्याच्या अन्यायकारक बदल्याच्या विरोधात क्रांतिकारी लाईन स्टाफ सेनेने दिनांक चौदा जुलै दोन हजार पंचवीस पासून उपोषण सुरू केले आहे. आज पाचवा दिवस असूनही प्रशासनाकडून कोणतीही ठोस कार्यवाही न झाल्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये तीव्र नाराजी आहे. संघटनेच्या मते वरिष्ठ तंत्रज्ञ चंदन गणेशराव चव्हाण यांची बदली अन्यायकारक असून कंपनीने सेवेच्या नियमाचे उल्लंघन करत ही कार्यवाही केली आहे. बदल्यापूर्वी चौकशी न करता कार्यवाही केल्यामुळे हा अन्याय असल्याचे संघटनेचे म्हणणे आहे. प्रशासनाने योग्य ती चौकशी करून बदल्या रद्द कराव्यात, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा क्रांतिकारी लाईन स्टाफ सेनेचे राज्य उपाध्यक्ष पुरुषोत्तम रामेश्वर वडाळ यांनी यावेळी दिला आहे. ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा व बेल आयकनला प्रेस करा. कॅमेरामन सचिनसह मी प्रफुल साठे, न्यूज दर्पण मराठी, वाशिम.
काढून माझी जे सबडिव्हिजन आहे त्या ठिकाणी करण्यात यावं. आणि मी हे अन्नत्यागाचा पाचवा दिवस आहे. प्र प्रशासकीय कोणीच इथे भेट द्यायला आलेले नाही आहे. त्यांनी भेट देऊन माझा मुद्दा लवकर लवकर मार्गी लावण्यात यावा, जेणेकरून मी उपोषण सोडू शकतो. नाही तर झाले नाही तर माझं हे उपोषण कंटिन्यू चालू राहणार.
आज अन्नत्याग आंदोलनाचा पाचवा दिवस असून आंदोलनकर्त्याची परिस्थिती खूपच गंभीर आहे. डॉक्टर साहेब चेकिंगसाठी आलेले आहेत, हे आपण पाहू शकता. परंतु हे उपोषणकर्ते न्यायाच्या प्रतीक्षेत या ठिकाणी आज बसलेले आहेत.